फलटण येथील कमिन्स कंपनीमध्ये कामगारांना कंपनीकडून मिळत असलेल्या पगारापेक्षा कॉन्ट्रॅक्टदार हे जवळजवळ बारा ते सोळा हजार रुपये कमी पगार देत असल्याचा आरोप करत कामगारांना सर्व पगार मिळावा तसेच फलटणच्या कामगारांचे रक्त पिणाऱ्या दलालांना त्यांची वेगळी दलाली देऊन कामगारांना दलाल मुक्त करावे. याचबरोबर फलटण तालुक्यातील जावली भागातील शेतकऱ्यांची सातबाऱ्यावरून नावे कमी करून त्या जमिनी फक्त जावली ट्रस्टच्या नावावर करण्यात आले असल्याची माहिती माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी फलटण प्रांत प्रांताधिकारी सचिन ढोले यांच्या निदर्शनास आणून दिले आहे. फलटण तालुक्याच्या पूर्व भागात गेली दोन वर्षांपासून बिबट्याने धुमाकूळ घातला आहे. या बिबट्याने अनेक पाळीव प्राण्यांवर हल्ला करून प्राण्यांना फस्त केले आहे. वन विभाग हे मानवहानी होण्याची वाट बघत आहेत का असा सवालही उपस्थित केला. या विषयांसह फलटण येथील कमिन्स कंपनीमधील कामगारांना पगाराबाबत न्याय न मिळाल्यास कमिन्स समोर असलेल्या आळंदी पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम करून मोठे रस्ता रोको आंदोलन केले जाईल असा इशाराही फलटण तालुका भाजपच्या वतीने फलटण कोरेगाव विधानसभा प्रमुख सचिन कांबळे पाटील व माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी यावेळी दिला आहे.
यामध्ये सुद्धा पत्रकार परिषद घेऊन आपण कंपनी संदर्भात आपण आपली भूमिका आम्ही स्पष्ट केली भारतीय जनता पार्टीने. त्याच्यामध्ये हा विषय हाच होता की कंपनीतल्या जे भूमिपुत्र आहेत त्यांना पगार, त्यांचा जो हक्काचा पगार आहे तो त्यांना मिळाला पाहिजे. आमची भूमिका दुसरी काहीच नव्हती. त्यांना मिळणारा पगार आहे तो हक्क जो मिळतोय चोवीस हजार रुपये कंपनी देत असेल तर त्यांना चोवीसच हजार पगार मिळाला पाहिजे. जो पगार आज भूमिपुत्राला फक्त बारा हजार दहा हजार असाच मिळतोय, ती तीच आमची भूमिका आजही स्पष्ट आहे. आणि त्याबद्दल आम्ही आता आमची भारतीय जनता पार्टी आता रस्ता रोको करून आंदोलनाच्या तयारीत आहे. तर मागच्या वेळेस आम्ही कंपनीला पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की बाबा तुम्ही याच्यावरती निर्णय घ्या, जो काय आमच्या भूमिपुत्रांना तुम्ही पगार देताय तो व्यवस्थित मिळतोय का नाही मिळतोय याची चौकशी करून त्यांना योग्य न्याय द्यावा, हीच आमची भारतीय जनता पार्टीची अपेक्षा होती. पण तशी त्यात काय अजून सुधारणा झालेली काही दिसत नाही. तेव्हा आम्ही रस्ता रोको करून आंदोलन करणार आहेत, रस्ता रोको करणार आहे. आणि त्याच्यानंतर कायदा आणि सुव्यवस्था ही कुठं ही होऊ नये त्याच्यासाठी आपणाला आम्ही हे निवेदन सादर करतोय की आपण त्याच्यामध्ये दखल घेऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा भंग कुठं होऊ नये तेव्हा आपण प्रशासनाने संबंधित कंपनीला तसे आदेश करावेत, माहिती घ्यावी आणि आम्हाला ती माहिती कळावी. आणि म्हणजे होणारा जे नुकसान आहे तालुक्यातल्या मुलांना जो कामगारांना जो न्याय मिळत नाही तो न्याय मिळावा ह्यासाठी आपल्याला हे निवेदन सादर करतोय.
गणपती विषयामध्ये भेटायला आलो. एक तर जावली आणि परिसरातल्या माझ्या कानावर आलेल्या बातमीनुसार अनेक गावातल्या लोकांचे सातबारे मागच्या आठवड्यामध्ये जावली ट्रस्टने नावावर करून घेतले आणि शेतकऱ्याला त्यातून बेदखल करण्यात आलं. हेच उदाहरण काही वर्षापूर्वी शिरीचीवाडी गावामध्ये घडलं. त्यांना आधी भोगवटादार सदरातून इतर हक्कात टाकण्यात आलं, इतर हक्कातून आता त्यांना सातबाऱ्याने गायब केलं. आणि कमिन्स कंपनीच्या आणि त्या संपूर्ण परिसरातील इतर कंपन्यांच्या संदर्भामध्ये कंपन्या त्यांचे काम चोख बजावत जरी असल्या तरी कामगारांना जो पगार शासनाच्या नियमाप्रमाणे किंवा कंपनीच्या नियमाप्रमाणे दिला जातो या विषयावर वारंवार गणस सण सूद असल्यामुळे त्यावर आम्ही आंदोलन केलं नाही. पण प्रशासनाला त्याची कल्पना देण्याकरता आमचं कर्तव्य आहे की बाबा जर कंपन्यांनी ते देत असलेले पगार बत्तीस हजार आणि चोवीस हजार, बत्तीस हजार हे स्किल्ड कामगारांना देतात आणि चोवीस हजार हे अनस्किल्ड कामगारांना पगार मिळतो, हा थेट कामगारांपर्यंत गेला नाही तर येणाऱ्या आठवड्यामध्ये सणसूद संपल्यानंतर कोणत्याही दिवशी पूर्वनियोजित न सांगता आम्ही त्या ठिकाणी रस्ता रोको घेणार आहोत. त्या संदर्भामध्ये प्रांतसाहेबांना आम्ही विनंती केलेली आहे की गणपती स संपल्याबरोबर तुम्ही एच आर विभागाची त्यांची बैठक लावून पगार खाली खाली देण्याची व्यवस्था करावी, हा आजच्या भेटीमागचा मुख्य उद्देश होता. आणि आपल्यामार्फत संपूर्ण या ठिकाणी फलटण भागामध्ये एम I D सीमध्ये काम करणाऱ्या सर्व कंपन्यांनाही या ठिकाणी माझी विनंती आहे, मी आज सूचना देत नाही, विनंती करतोय की या ठिकाणी आपण कामगारांचं जे कोण रक्त पितात फलटणचे दलाल, ह्या दलालांची दलाली त्यांना वेगळी द्या आणि कामगार हा दलाल मुक्त करा, अशी विनंती मी आपल्यामार्फत त्यांना करतोय. बिबटा राजुरी इथे आलेला आहे आणि त्या संदर्भात उपाययोजना करण्याच्या सुद्धा चर्चा प्रांत महोदयांशी आम्ही केलेली आहे.